स्वारगेट बस बलात्कार प्रकरण, आरोपी गाडेचा गुन्हेगारी इतिहास उघड. एकट्या महिलांना लक्ष्य करणारा दत्तात्रय गाडे अखेर पोलिसांच्या तावडीत. लूटमार आणि अत्याचार करणाऱ्या विकृत गाडेवर 6 गुन्ह्यांची नोंद. पुणे स्वारगेट बसस्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार करणारा दत्तात्रय गाडे हा एकट्या महिलांना हेरून त्यांच्यावर अत्याचार आणि लुटमार करायचा, असे पोलीस तपासात उघड झाले आहे. आरोपी दत्तात्रय रामदास गाडे वय 36 याच्यावर शिरूर, शिक्रापूर आणि अहिल्यानगर येथील सुपा पोलीस ठाण्यात एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. या सर्व गुन्ह्यांमध्ये महिलाच तक्रारदार असून त्यातील एका प्रकरणात त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हाही दाखल झाला आहे. पोलिसांना संशय आहे की गाडेने यापूर्वीही अनेक महिलांना अशाच प्रकारे फसवले असेल. गाडेच्या गुन्ह्यांची पद्धतही समोर आली आहे. तो बसस्थानकांवर एकट्या उभ्या असलेल्या महिलांना लक्ष्य करायचा आणि त्यांना वाहनाने सोडण्याच्या बहाण्याने निर्जन स्थळी नेत लुटमार करायचा. अनेक प्रकरणांमध्ये त्याने महिलांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांचे दागिने आणि मौल्यवान वस्तू हिसकावल्या आहेत. त्यानंतर तो पीडित महिलांना निर्जन स्थळी सोडून फरार व्हायचा. गेल्या काही वर्षात त्याच्यावर 2019मध्ये सुपा, कोतवाली आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले. तसेच 2020मध्ये शिरूर आणि शिक्रापूर येथे 2 नवीन गुन्ह्यांची नोंद झाली. एका प्रकरणात त्याने नगरहून पुण्याकडे जाणाऱ्या महिलेची अशीच फसवणूक केली. बसस्थानकात गाडेने महिलेच्या विश्वासास पात्र होत तिला पुण्याला सोडण्याचे आश्वासन दिले. मात्र वाटेत निर्जन स्थळी नेऊन तिचा गळा दाबून दागिने लुटले. पोलीस तपासात त्याने अशाच प्रकारे नगरहून पुण्याला प्रवास करणाऱ्या अनेक महिलांना लक्ष्य केल्याचे समोर आले आहे. आता पोलीस त्याच्या इतर संभाव्य गुन्ह्यांचा तपास करत आहेत. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.